तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे आवाकाडो ज्यूस. तर बघा, इथं मी आवाकाडो घेतलेला आहे सोलून, त्याची साल पण दाखवली तुम्हाला, काढून घेतली आणि बर्फ. आणि हे बघा, आवाकाडो असं चिरून घेते मी, कट करून घेते आणि मग त्याच्यामध्ये हे अशा फोडी वगैरे करून घेतल्या. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आवाकाडो टाकला, एक आवाकाडो होता तो, आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम, बर्फ, साखर, परत आपलं थोडंसं दूध आणि दुधावरची साय पण टाकली होती मी. खूप छान आवाकाडो ज्यूस बनवून असा तयार होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, साय आणि साखर टाकत आहे मी मध्ये आणि साखर पण टाकते, साय पण टाकली आहे बघा, दूध पण टाकलं आहे. ह्याच्यानंतर पण दूध टाकलं होतं मी, कारण की मला थोडंसं कमी पडलं होतं. एक ग्लास तरी मी दूध टाकलं असेल. आणि हे पाहू शकता तुम्ही, मस्त असं ज्यूस बनवून तयार आहे. आवाकाडो ज्यूस हे खूप छान असतं शरीरासाठी पण, तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथं 4 ग्लास घेतलेले आहेत चौघांसाठी आणि खूप छान थंड थंड ज्यूस घरीच बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही पण ट्राय करा आणि नक्कीच सांगा की कसा झाला आहे तुमचा पण. इथं बघू शकता मी 4 ग्लास भरलेले आहेत अर्धे अर्धे. ते 2 ग्लासचं ज्यूस आहे, पण आम्ही चौघंजण आहोत, त्याच्यामुळं 4 ग्लास अर्धे अर्धे भरलेले. शिवांशला पण खूप आवडलं होतं आणि तनिषला पण खूप आवडलेलं होतं ज्यूस. खूप छान स्मूदी ज्यूस झाले असं म्हणत होता तो. खूप छान ज्यूस झालं, तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप छान आहे, बनवून नक्कीच बघा आणि एक लाईक नक्कीच करा.